नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2024, वार आहे गुरुवार आणि आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. वेलेल्या, वेला झालेल्या पार्ट्या आणि गाभण चेकच्या अशा सर्व प्रकारच्या गायी तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला बाजाराची सर्व माहिती मिळून जाईल. आणि तसेच हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय, पहिल्यांदाच ही वेलेली गाय आपण कव्हर करणार आहोत. तर शक्यतो तासाभरापूर्वी वेलेली असेल. पाहून हे किती किती वेळ आताची?
नका तिसऱ्यांदा.
बरं, किती दूध किती पिले मागच्या वेताला?
22.
22 लिटर. काय किंमत सांगताय?
ते 90.
90. किती पण सोडायची फायनल?
80 पॉईंट.
80. काय नंबर सांगा आपला नंबर.
97 66.
97 66.
49.
49.
परत 49.
परत 49.
91.
91. गाव कोणतं? डोरलेवाडी. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. तर आता दुसरी गाय आपण पाहणार आहोत. तर सर्वांना अजून एक विनंती आहे की गाई समोर समोर पाहून बघून देखूनच खरेदी करावी. कोणी ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करू नका, आपली फसवणूक पण होऊ शकते. कारण गायचे सडं वगैरे कसे चालतात हे समोर समोर बघितल्याशिवाय हे कळत नसतंय, त्यामुळे समोर समोर येऊनच व्यवहार करावा. तर पाहू शकताय, कधी वेलेले आहे?
ही मंगळवारी गेली.
मंगळवारी वेलेले आहे. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. दूध किती भरतंय चालूला?
तिला दूध भरते आता 7-8 7-8 एका टाइम.
एका टायमिंगला 7-8 7-8 लिटर. किंमत काय सांगताय?
किंमत 1.5.
1,05,000. किती पण सोडायची?
लाखाला.
लाखाला काय आतनं नाही का होणार?
नाही काय.
बरं, नंबर सांगा आपला नंबर.
73 50.
73 50.
31 42 7.
31 42 60. गाव कोणतं आहे?
माळेगाव.
माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बारामती.
व्यापारी आहे ना? नाव काय?
बेदरे.
बेंद्रे.
हां.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, दाताला साय दाते आहे काय? बरं, घरगुती आहे का व्यापाराचे आहे, कसले? घरगुती आहे काय? तर पाहू शकता ठेप्याला वगैरे. दुसरं वेत आहे.
दुसरं येताना पहिला 11-11 लिटर एका टायमाला
किती लिटर पेल्या पहिल्या येताला? 11 11 पेल्या. काय किंमत सांगताय?
हिची 1 लाख रुपये सांग.
1 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहार?
काय आलं व्यवहारांतर होईल कमी जास्त.
गाव कोणतं आहे आपलं?
बाम.
भाम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नंबर सांगा बरं आपला.
नंबर आता पाठ नाही माझा.
पाट नाही काय?
हो.
बर, गॅरंटी कशाची? अंगाची, सडाची?
समजायची गॅरंटी देणार.
दुधाची देणार का?
दुधाची अंगाची समजी.
दुधाची किती लिटरचे?
20 लिटर पिळून देणार दोन दिवसात.
20 लिटर पिऊन देणार दोन टाईम. टायमिंग किती आहे वेळेला?
टायमिंग 27 तारखेला महिना संपणार आहे.
27 तारखेला महिना संपणार. नंबर नाही कोणाला?
नंबर आहे
नंबर 72 64
7264 05 0126.
05 0126.
पिंटू काळे.
पिंटू काळे. बरं बरं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. 20 लिटरची गॅरंटी, 1 लाख रुपये किंमत सांगताय, कमी जास्त होतील. सायदात दुसरे वेत. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे. दूध वेत किंमत सगळं जाणून घेणार आहोत. गाभणचे काय का नुसती पार्टी आहे दुधावली? दूध किती भरतंय चालूला?
12 रुपये.
12 लिटर, 6-6 लिटर. किंमत काय सांगताय?
65,000.
65,000. किती पण सोडायची फायनल?
60ला शेंडी लावून.
60ला शिंडी लावून. काय नंबर सांगा बरं आपला.
94 04 31 77 50.
94 04 31 77 50. नाव काय आपलं?
बबन येवले.
बबन येवले. गाव?
वाशिम.
बरं बरं, ठीक आहे. राशींचे आहेत तर पाहू शकता हे. आपले आपण का आणली का नाही?
आपले आहेत ना दोन गाया.
कुठं आहे?
हे काय ते?
पलीकडे बांधली आहेत काय?
बर, हा जाऊन दे थांबा.
तर पाहू शकता मित्रांनो, हे आपण गाई गाभांच्या गाय त्या काय का नाही?
गावांचे
दोन्ही पण गाभांच्या गाय आहेत. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला तुम्ही पाहू शकता.
4-4 महिन्याच्या दोन्ही.
दोन्ही 4-4 महिन्याच्या. दर काय आहे?
65 65.
65 65. कितीपर्यंत होतील फायनल?
होईल काय कमी जास्त?
कमी जास्त नक्की होतील. दाताला कशा?
आता सहा जात ही हे जुळली.
हां जुळली का? बर, दूध किती भरतंय चालू?
10 झाले आहे.
10-10 लिटर. नंबर सांगा आपला.
96 23 410 710.
96 23 410 710. बर ठीक आहे.
दोन्ही 4-4 महिन्याच्या गाभण आहे.
4-4 महिन्याच्या गाभण, 10-10 लिटर दूध आहे मित्रांनो. म्हणजे 5-5 लिटर 6-6 लिटर दूध भर.
तू सांगितलं तेवढं भरणार.
सांगितलं तेवढं भरणार का?
हो.
गिराय घरी आल्या पिऊन द्या ना.
हो हो, दोन टाइम.
बरं बरं ठीक आहे. जाऊ दे, वाडा तिकडं पुढे एकदा. नाव काय आपलं? व्यापार ना? बरं बरं ठीक आहे, बांधा. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण पार्टी आहे. तर दूध किती वेत किती जाणून घेणार आहोत आपण. हा ना इकडं गाभणचे काय काय नुसती पार्टी आहे.
पार्टी काय 12 लिटर दूध आहे, दुधावर आहे.
चालूला 12 लिटर दूध.
हो.
वेत किती होय?
दुसरं आहे कडदात करते वासरू.
दुसरं दुसरं नाही हो वाटत का दुसरं आहे?
अहो कडदात करते दादा, कडदात करते हो का?
दाखवा बरं दात.
आहे का?
बर, किंमत काय सांगता?
त्याचं काय 25,000 फायनल डायरेक्ट.
25,000 फायनल, कमी नाहीच का?
हा. नाही, कमी नाही.
नंबर सांगा बरं आपला.
कसं आपला 1500 व्यापार आहे.
बर बर
9579080562.
बर, तर गाव कोणतं?
जवळची बारामती.
जवळ बारामती. काय गाय दुसरे काय खोड नाही ना?
नाही नाही, तसलं काय नाही.
दूध किती बेज आहे म्हणला?
पाच बट्टा काय नाही, पक्क दूध 12 लिटर आहे.
12 लिटर पिऊन देणार का तेवढं?
हो, पिळून पिळून.
25,000 का देताय मग? 25ला का देताय मग? बर बर, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, साडात अंतर वगैरे, वेला झालेलं कालवड आहे. दाताला कसं आहे मामा?
दुसरं आहे पण एक दात पडलाय तिसरा.
दुसरा आहे होय का?
हा.
काय किंमत सांगता?
1.15.
1.15. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोल.
काय 75 80 आसपास.
हा,
75. नंबर सांगा आपला.
नंबर.
हा,
ए नंबर सांग रे.
नंबर तुम्हाला सारखे फोन येतील बरं का, त्याचे सारखे फोन
9604
9604
येतील.
88 5332.
88 53 32. शेतकरी आहे काय? गाव कोणतं आहे आपलं?
इंदापूर.
इंदापूर, प्रॉपर इंदापूर का? ठीक आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ग्रुपला आहे.
महिना झाली येईल.
ही वेलेली आहे, महिना झालेला आहे, तर 14-15 लिटर दूध दिवसाचं आहे. पाहू शकताय. कितवं वेत आहे?
पहिलं रे.
पहिल्यावर. दाताला कसं?
दाताला सहा दात आहे.
6 दात. किंमत काय?
तिथं 55,000.
55,000.
हां,
किती पण सोडायचं फायनल?
मग आलं गिरायक बी माग.
तेवढं दूध जर पिऊन देताल का गिरायक जर?
हो, पिळून पिळून देणार. हा, 9763 3645 27.
नंबर सांगा बरं आपला. 9763 3645 27. गाव कोणता आहे?
लासूर कर्जत.
लासूरनं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हो हो, दत्तात्रय कदम.
नाव काय आपलं? दत्तात्रय कदम. व्यापार आहे का शेतकरी आहे आपलं?
नाही या परत.
व्यापार आहे. बरं. तर ज्यांना टॉप क्वालिटीचं कालवड पाहिजे असेल त्यांच्यासाठी काळं भांड बुंड आणि विशेष म्हणजे खाली ठेप्याला पण तुम्ही पाहू शकताय कसं आहे ते. तर ह्याची सगळी माहिती जाणून घेऊ. दाताला कसं आहे?
दोन दात बच्चा आहे.
2 दात आहे काय?
हा, तर सांगा 1.40 आहेत.
दर काय सांगताय? हा,
फायनल 1.20 ला देऊ त्याला.
फायनली 1,20,000. त्याच्यापेक्षा कमी नाही का होणार?
नाही हो.
तिसरा पण लावला आहे, 4 दात व्हायला लागले.
दोनच दात आहे, दोनच.
तीन झाले.
दात हा.
3 झाले, मग चौसं झालं आता थोडक्यात म्हणा.
काय म्हणायचं?
झालं नाही पण होईना आता लवकर. नंबर सांगा की आपला.
9096 00 3655.
9096 00 3655. गाव कोणता?
गणेशवाडी, कर्जत, अहमदनगर.
तालुका कर्जत, जिल्हा नगर. बर, कितीपर्यंत होईल फायनल तर ते ना?
सांगताना 1.40 आहे, पण द्यायला 1.20 फायनल आहे ते.
फायनल का? कमी नाहीत का होणार?
कमी नाही. वस्तू तशीच आहे ना, दोनच जात आहे.
बर, हो आहे बरोबर,
क्वालिटीच वासरू याच्या पण.
चालतंय, ठीक आहे. पहिला रोज 2 दात कालवड, 1,20,000 रुपये फायनल. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर आता हे पाहू शकताय 4 दात पहिला रोही कालवड. वडा.
तर रिंग आहे शिंगाला, तर जातेला वगैरे चांगला आहे, खाली ठेप्याला पण चांगला आहे, थोडं कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसन. काय सांगता ह्याचं?
95.
95. द्यायचं घ्यायचं काय होतील व्यवहारानं? पाकिट 65च्या 70च्या आसपास, 70च्या 80ला काय?
80ला, 80ला.
नंबर सांगा बरं आपला.
9604727773.
गाव कोणतं आहे आपलं?
राशीन.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत? 10-12 दिवस. नर्मादी आहे काय साडाला?
हाही परत पानावल्या होत्या 2-4 सर.
हो का? बरं बरं, चाल. तर मित्रांनो, बारामतीचा गाय बाजार आज आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा मला, आणि व्हिडिओ किती मिनिटाचा काढायचा हे पण नक्की कळवा. धन्यवाद.